प्रति सौ रुपाली परशुराम आल्हाट, शहर संघटक, शहर प्रमुख, पिंपरी चिंचवड भोसरी महालक्ष्मी महिला मंडळ. विषय: मोशी, बोराडेवाडी, जाधववाडी, चिखली परिसरातील डीपी रस्ते होत नसल्याने उपोषण करण्याबाबत. दिनांक संदर्भ: आपले पत्र 7/10/2025 रोजी रुपाली त्यांनी पाठवलेले आहे आणि आज ह्या त्या संदर्भामध्ये महोदया, उपरोक्त संदर्भीय पत्र क्रमांक 1 अन्वये आपण प्रभाग क्रमांक 2 मोशी, बोराडेवाडी, जाधववाडी, चिखली परिसरातील रस्ते विकसित करण्याची मागणी केली आहे. तसेच सदर बाबत आपण 10/12 10/10/225ला उपोषण सुरू केले. उपरोक्त संदर्भीय 2 आणि 3 अन्वये या त्या त्या ठिकाणी त्यांनी ती वस्तुस्थिती या विभागामार्फत केलेली कार्यवाही करण्यात आलेली आहे. तसेच सदरचे पत्रान्वये आपणास कळवण्यात येते की पुढील 8 दिवसात आपली मागणी रस्ते विकसित करणे कामी या सर्व काही गोष्टी त्या त्या ठिकाणी करण्यात येईल, तरी आपण उपोषण स्थगित करावं, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला सहकार्य करावे. आपला विश्वासू शहर अभियंता, पिंपरी चिंचवड महानगरपालिका आयुक्त. या ठिकाणी त्यांनी ही सही केलेली आहे. तर हा महत्त्वाचा प्रश्न लेखी स्वरूपामध्ये त्यांनी दिलेला आहे, त्यामुळे रुपाली या ठिकाणी जिंकलेले आहेत असं म्हणायला काय वावगं होणार नाही. म्हणून मी आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना विनंती करतो की आपण उपोषण सोडावं.